तर आपण हे ना आज पालकाचे भजे बनवणार आहोत, कुरकुरीत असे पालकाचे भजे बनवणार आहोत. तर पालकाचे भजे आपण पालक चिरून पण बनवतो, पण आपण ॲज it is पानं कसे तळून घ्यायचे आणि कुरकुरीत कसे होईल पालकाचे भजे हे सगळं आज बघणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही पालक भजी केली ना तर खरंच लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत आवडेल. पण पालक भजी कधी कधी चिंबून जातात, म्हणजे मऊ पडतात किंवा कुरकुरीत होत नाही. यासाठी मी यामध्ये एक सिक्रेट गोष्ट टाकलेली आहे. बघू शकता या पद्धतीने जर कुरकुरीत बनवायचे असेल तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता पालक भजी बनवण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे बघू शकता. आपण हिरव्या मिरच्यातच पालक भजी बनवणार आहोत. हिरव्या मिरच्या, लसण, जिरे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एवढंच साहित्य पुरेसं आहे. याची आता बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी हे पालक पानं स्वच्छ धुवून घेतले मिठाच्या पाण्याने. मिठाच्या पाण्याने का धुवायचे तर कारण की यावर यावर पेस्टिसाईड वगैरे मारलेले असतात, औषधं फवारलेले असतात ना, त्यामुळं पालक मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचे. तर आता आपण ह्याची ना न पाणी टाकता अशी बारीक ज चटणी वाटून घेणार आहोत ठेच्यासारखी. हे बघा अशा पद्धतीने चटणी वाटून घेतली. आता ती चटणी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. चटणी एका भांड्यामध्ये अशी काढून ठेवली आणि थोडं पाणी टाकायचं, बेसन टाकायचं यामध्ये, फक्त बेसन पीठ टाकायचं आहे. समोर सांगणार आहे मी की पालक भजे कुरकुरीत होण्यासाठी एक सिक्रेट अशी गोष्ट टाकणार आहे मी. तर आता हे चांगलं बेसन टाकून चांगलं याला मिक्सीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. बिलकुल ऑदर काहीच टाकायची गरज नाही, तांदळाचं पीठ वगैरे काहीच टाकायचं नाही. छान असं याला एकदम मिक्स करून घ्यायचं. कसं मिक्स करायचं, आपण नाही का वडापावच्या वड्यासाठी जसं पीठ मळतो ना तसंच पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. तर असं पीठ जर मळून घेतलं ना तुम्ही, म्हणजे मिसळून घेतलं ना पीठ चांगलं मिक्सीच्या साहाय्याने, तर आपले पालक भजी छान कुरकुरीत बन बनल्या जातात. तर हे बघा पीठ छान असं मळल्या गेलेलं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. जास्त घट्ट झालं तर पानाला लागत नाही, जास्त पातळ झालं तरीही पानाला लागत नाही. तर मग काय करायचं, तर ह्या पद्धतीने असं चांग छान फेटून घ्यायचं. पीठ सगळं एकजीव झालं पाहिजे आणि जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, असं असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झालं. आता आपण यामध्ये टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवरची दोन चमचे अशी पावडर टाकणार आहोत. ह्या कॉर्नफ्लॉवरच्या पावडरमुळं काय होतं का आपली भजी आहे ना कुरकुरीत राहण्यास मदत होते. म्हणजे खूप वेळासाठी जरी आपण पालक भजी करून ठेवले तर भजी कुरकुरीत राहतात. त्यामुळे तुम्ही एकदा असं कॉर्नफ्लॉवर टाकून बघा. दोन चमचेच टाकलेले आहे मी पोहे खायच्या चमच्याने, तर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे मी. कॉर्नफ्लॉवर असेल तर ठीक आहे, नसेल तर असेच भजे काढा, हरकत नाही, कुरकुरीतच होतात. पालक पान घ्यायचं आणि अशा पद्धतीने मिक्स करायचं. हे असं सर्व डुबेल असं त्यामध्ये डुब बुडून ठेवायचं.
छान सर सर्व बाजूनं हे मिश्रण बाइंडिंग झालं पाहिजे ह्या पद्धतीने डुबून ठेवायचं आणि देठाला धरून आहे ना तोपर्यंत कढाई छान तापली, तेल तापलं आणि त्यामध्ये सोडून द्यायचं. गॅस आहे ना सुरुवातीला हाय ठेवायचा, म्हणजे भजी पालक भजी छान सेट होईपर्यंत. नंतर आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. पालक भजी अशा पद्धतीने जर तुम्ही क केली ना तर खरंच खायला खूप टेस्टी लागतात, जबरदस्त लागतात. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा मोठ्या माणसाच्या टिफिनसाठी तुम्ही अशी भजी करून दिली ना कधीतरी चेंज म्हणून खरंच आवडेल सगळ्यांना आणि टेस्टी लागतात. या निमित्तानं पालक आपल्या पोटात जातं, तर अशी भजी खरंच करून बघा तुम्ही. नेहमी नेहमी पालक भाजी वगैरे किंवा पालक पनीर खाऊन कंटाळा आला असेल ना तर असे पालकाचे पानं तळून बघा. गॅस मिडियम ठेवायचा आणि छान असं कुरकुरीत पान तळून घ्यायचं आहे. बघू शकता हे पान आहे ना तुम्ही एक दिवस जरी ठेवलं तर त्याच पद्धतीने कुरकुरीत राहील. मी आता दुसरं बॅच पण दुसरं पान पण तुम्हाला तळून दाखवते. असंच चांगलं डुबून घ्यायचं त्यामध्ये की सगळं मिश्रण आहे ना सगळ्या पानाला लागलं लागायला हवं. आणि मिश्रण असं मिक्स केलं ना तर स बिलकुल ॲज it is लागल्या जातं, बिलकुल असं म्हणजे पातळ असलं की लागत नाही कधी कधी. तर हे बघा किती छान असं तळल्या गेलेलं आहे आणि हिरव्या मिरच्यात आपण जे केलं ना त्याची टेस्ट एक वेगळीच येते. तर अशा पद्धतीने ना सुरुवातीला गॅस हाय ठेवायचा, सेम तीच स्टेप घ्यायची आणि नंतर गॅस कमी करायचा. छान कुरकुरीत तळून घ्यायचं. कुरकुरीत भजी तळली की लाँग टर्मसाठी राहतात आणि खायला टेस्टी लागतात, पान कच्चंसर लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच, आणि काय होतं कॉर्नफ्लॉवर नाही ना जास्त तेलकट पण होत नाही भजी. तर असं छान मीडियम गॅसवर याला छान असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे कुरकुरीत राहतं. आणि आता आपण हे पण भजी काढून घेऊया. किती छान अशी तळून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे पालकाचे पानं किंवा पालक भजी म्हणू शकता असे मी तळून घेतलेले आहे. बघा तुम्ही भजी किती छान तळून झालेले आहे, एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशी भजी झालेली आहे. मुलांना खरंच अशी भजी आवडेल. आतून अशी टम्म फुगले आणि वरून कुरकुरीत एकदम अशी आपली भजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि अशी पालक भजी आहे ना एकदा करून बघा, खरंच सर्वांना आवडेल.